विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणाला धोका असल्याची भीती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. तसंच मराठ्यांना ओबीसी समाजातून आरक्षण द्यायचं की नाही? राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सामाजिक तणाव निर्माण झाला आहे, तर राजकीय वातावरण देखील तापलं आहे. महायुतीच्या नेत्यांकडून सतत विरोधकांनी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याला तुमचा पाठिंबा आहे का नाही याबाबतची तुमची भूमिका स्पष्ट करा अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र यावर आघाडीतील कोणत्याच पक्षाने उघड भूमिका घेतलेली नाही. याच मुद्द्यावरून आता प्रकाश आंबेडकरांनी भीती व्यक्त केली आहे. ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणाला नक्कीच धोका आहे. मराठ्यांना ओबीसी समाजातून आरक्षण द्यायचं की नाही यावर महाविकास आघाडीने मौन बाळगलं आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण होऊ शकतो. तसेच पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप आणि सयसोयऱ्यांच्या अंमलबजावणीला आमचा विरोध राहील. किमान श शंभर आमदार विधानसभेत पाठवा. शरद पवारांनी विधानसभेत आम्ही दोनशे पंचवीस आम्ही आमदार आणणार असल्याचं म्हटलं आहे. लोकसभेचं पवारांचं आणि महाविकास आघाडीचं वागणं बघता ते मराठा समाजाशिवाय दुसरं कोणालाच आणणार नाहीत असं आंबेडकर म्हणाले. महाविकास आघाडीमधील पक्ष आरक्षणाबाबत ठाम भूमिका घेणं टाळत असल्याचा आरोपही त्यांनी केला. शिवसेना ठाकरे गट केंद्राकडे बोट दाखवत आहेत, राष्ट्रवादी मणिपूरकडे, तर काँग्रेस बघ्याची भूमिका घेत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात आघाडी लोकसभेसारखीच संदिग्ध भूमिका घेईल आणि राजकीय फायदा करून घेईल असा संशय त्यांनी व्यक्त केला. मराठा आरक्षणाला पाठिंबा, पण माझा मराठा आरक्षणाला आजही पाठिंबा आहे, मात्र ओबीसी आणि मराठा समाजासाठी वेगळं ताट असलं पाहिजे. पंचावन्न लाख दिलेले सर्टिफिकेट हे चुकीचे असून सरसकट सगळे सोयऱ्यांची मागणी देखील चुकीची असून त्याला आपला विरोध राहणार असल्याचंही आंबेडकरांनी स्पष्ट केलं.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.